तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मैत्रिणींनो, मी तुम्हा सर्वांचे खूप मनापासून आभार मानते की तुम्हाला माझ्या आवाजावरून कळतंय की माझा घसा बसलेला आहे किंवा माझी तब्येत बरी नाही आणि त्या काळजीपोटी तुमच्या इतक्या छान छान कमेंट्स येत आहेत. तर एक ताई तर अशा पण म्हटलं की जास्त दगदग नको करू, एक दिवस आड व्हिडिओ बनव, 2 दिवस आड व्हिडिओ बनव. पण मी डेली व्हिडिओ बनवते, म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळतो, म्हणजे मी आज बनवलेला व्हिडिओ तुम्हाला उद्या दुपारी 1 वाजता बघायला मिळतो. असं ते माझं रोजची डेली प्रोसेस चालू असते. पण सध्या खोकला आहे, तब्येत बरी नाही आहे, त्यामुळे तुमच्या इतक्या छान छान कमेंट्स येत आहेत तर मला इतकं म्हणजे भारी वाटतंय ना की खरंच माझ्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत ते खरंच खूप गोड आहेत आणि खूप छान आहेत, ज्या माझी म्हणजे त्यांना बोलण्यातूनच लगेच कळून येतंय. तर मी सर्व ताईंचे खूप मनापासून आभार मानते की तुम्ही इतके छान छान कमेंट्स करता आणि इतकं तोंड भरून कौतुक करता. तर आजचा व्हिडिओ पण आपला खूप छान आहे, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ आहे. जे की तुमच्याकडे जुने कपडे असतील ते तुम्ही फेकून देत असाल तर फेकून देण्या अगोदर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्याचा कुठेतरी तुम्ही त्याचा रियूज करू शकता आणि आपली कामाची वस्तू बनवू शकता आणि जास्त वेळ पण नाही लागत, अगदी झटपट बनवून तयार होते. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ शेअर पण करा. आणि नवीन असाल तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा जुन्या कपड्यांचा रियूज. तुमच्याकडे कोणतेही कपडे असू द्या, असं पॅन्ट वगैरे जरी असेल तर तिचा पण तुम्ही इथे वापर करू शकता. ज्या लहान मुलांच्या किंवा घरातल्यांचे शर्ट पॅन्ट कुठलेही कपडे असू द्या, जुने कपडे, त्याचा वापर आपण इथे करणार आहोत. ठीक आहे, तर मी इथे सर्व कपडे काढून घेतलेले आहे. त्यानंतर ही एक पॅन्ट घेतलेली आहे जी की खराब झालेली आहे, म्हणजे फाटलेली आहे, तर तिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर तुम्ही पॅन्टऐवजी शर्ट घेऊ शकता, गाऊन घेऊ शकता, जो तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल त्याचा वापर तुम्ही इथे करू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी पॅन्टचा कापड कट करून घेतलेला आहे <clears throat> आणि ते आपल्याला एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मधला मी जोड आहे तो स्टिच करून घेतलेला आहे ना, अशा पद्धतीने आपल्याला प्रॉपर कपडा मिळालेला आहे. आता जो जॉईंट आहे तो पण आपण कट करून घेऊया आणि स्ट्रेट आयताकृती कपडा कट करूया. तर मैत्रिणींनो, मी इथे काठाचा जाड भाग कट करून घेतलेला आहे बॉटमचा आणि इथे आता मी लांबी घेत आहे 20 इंच. हे माप नंतर कमी किंवा जास्त होऊ शकतं, कारण की पॅन्टचा कपडा कसा म्हणजे आपला स्ट्रेट नाही आहे, कारण की तो जोडण्यात जसा आलेला आहे तसा आपण घेतलेला आहे. आता याची रुंदी मी घेत आहे इथे 15 इंच, पण ते नंतर कमी पण राहू शकते, कारण की कटिंग करता करता पुढे मी दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही हे माप कमी किंवा जास्त पण घेऊ शकता, एकदम मी जे दाखवते तेच घेतलं पाहिजे ना असं पण काही नाही, तुम्ही तुमच्या मनाने पण थोडेफार चेंजेस करू शकता. तर मी इकडे पण बघा 20 इंचावरती माप टाकत आहे, तर हे माप मला थोडं वाकडं तिकडं वाटत आहे, त्यामुळे मी अगोदर व्यवस्थित स्ट्रेट कट करते आणि पूर्ण कटिंग झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते प्रॉपर माप किती घेतलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी आयताकृती पॅन्ट कट करून घेतलेली आहे. तर याची आपण लांबी घेतलेली आहे 20 इंच आणि रुंदी घेतली आहे 14 इंच. तुम्ही हे माप कमी किंवा जास्त करू शकता, 14, 15 जे तुम्हाला घ्यायचं असेल ते. आणि इथे मी सर्वात खाली शॉपिंग बॅग टाकून घेतलेली आहे, म्हणजे थोडंसं ठीक व्हावं आणि घसरू नये आपलं, त्यासाठी ही शॉपिंग बॅग आपण चारही बाजूने या कापडाला स्टिच करून घेणार आहोत, या पॅन्ट पीसच्या कापडाला बॉटमच्या साईडने. ठीक आहे, तर चला आता मी ही शॉपिंग बॅग स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या शॉपिंग बॅग स्टिच करून घेतलेली आहे या पॅन्टच्या कापडाला. आणि आपण हे जे कतरणं घेतलेले होते त्याच्या मी 2-2 इंचाच्या पट्ट्या कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे कापड घेतलेले आहे. तुम्ही याच्याऐवजी तुमच्याकडे जे कोणते कापड असेल, शर्ट, पॅन्ट, कुठलं ब्लाऊज पीसचं वगैरे, तरी तुम्ही याचा वापर करू शकता. तर मी इथे 2.5 इंचाची पट्टी घेत आहे. तुम्ही याच्याऐवजी 2 इंच, 3 इंचाची पण घेऊ शकता, पण मी इथे अडीच अडीच इंचाची पट्टी कट करून घेत आहे. ठीक आहे, तर अशाच वेगवेगळ्या कलरच्या मी पट्ट्या कट करून घेते आणि कटिंग करून झाल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी ह्या अडीच अडीच इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे टाकावतून. ठीक आहे, तरी तुम्हाला पुन्हा एकदा मी माप मोजून दाखवते. 2.5 इंच रुंदीचे आणि अशा पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. ठीक आहे, आता हे वेगवेगळ्या कलरचे आहे, तुमच्याकडे जेवढे कलर अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता. आणि त्यानंतर मी इथे एक चौकोनी कपडा घेतलेला आहे. तर याचं लांब माप आहे 4 बाय 4 इंचाचा आपण हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याचा आपल्याला असा हा त्रिकोण तयार करायचा आहे, हे मी नंतर दाखवते पुढे. तर सध्या आपण हा जो काही आयताकृती पार्ट घेतलेला आहे त्याचा लांबीनुसार अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि बघा, असं फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला बरोबर इथे सेंटरला एक लाईन ड्रॉ करून घ्यायची, व्यवस्थित बघा चेक करून, म्हणजे आपलं थोडं इकडे तिकडे होऊ नये त्यासाठी मी इथे पुन्हा चेक करून घेतलेलं आहे. आणि मध्यभागी मार्क केलेलं आहे ना, अशा पद्धतीने सेंटरला आपण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. व्यवस्थित लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे तुम्हाला ती दिसली पाहिजे. नंतर आपल्याला तिच्यावरतीच स्टिच करायचं आहे. तर बघा, हा जो त्रिकोण आहे तो बघा, तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून ही जी लाईन आहे तिथे ठेवून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपण हा त्रिकोण बरोबर त्रिकोणाचं टोक ती लाईन आपण ड्रॉ केलेली आहे त्यावरतीच येईल याची काळजी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण ह्या ज्या काही वेगवेगळ्या कलरच्या पट्ट्या कट केलेल्या आहेत तर त्या बघा अशा पद्धतीने ठेवायच्या आहे. म्हणजे ठेवण्याची पद्धत पण बघून घ्या अगोदर मी कसं ठेवत आहे, कारण की मी सांगण्यापेक्षा तुम्ही ते प्रत्यक्षात व्हिडिओत बघितलं तेच तुमच्या लक्षात येणार आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा पलटी करून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची पट्टी मी कट केली आहे आणि दुसऱ्या साईडने मी दुसरा कलर घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकाच कलरच्या दोन्ही साईडने वापरू शकता, पण मी इकडच्या साईडने एक कलर आणि दुसऱ्या साईडने एक कलर असे दोन वेगवेगळे कलर घेतलेले आहेत इथे आणि तेच मी इथे स्टिच करून घेत आहे. एक्स्ट्राची जी पट्टी असेल ती आपण कटिंग करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पट्टीवरती पुन्हा दाबटीप पण देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे गरज असेल तर द्या, नसेल तर काही गरज नाही. आणि अशाच पद्धतीने आपण ह्या वेगवेगळ्या कलरच्या पट्ट्या एकाड एक ठेवून ह्या स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण ह्या अशाच प्रकारे या सर्व पट्ट्या जोडून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने या स्ट्रीप जोडून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राची जी काय पट्टी असेल ती आपण कटिंग करून घेणार आहोत चारही बाजूने आणि पुन्हा याच्यावरती आपण चारही बाजूने स्टिचिंग करून घेऊया, कारण की आपण कडेकडेने स्टिच नव्हती केली, तर हे चारही बाजूने मी व्यवस्थित अशी स्टिचिंग करून घेत आहे. तर बघा किती युनिक डिझाईनची आपली doormat design बनवून रेडी झालेली आहे. तुम्ही ॲज अ टेबल मॅट म्हणून पण हिचा वापर करू शकता आणि टाकाऊपासून टिकाऊ आहे. यानंतर मैत्रिणींनो, मी ह्याच 2 इंचाच्या स्ट्रीप आहेत माझ्याकडे, ती पायपिंग करण्यासाठी ठेवून घेणार आहेत. आता एक कलरची नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे मी इथे चारही बाजूला वेगवेगळ्या कलरची पायपिंग करून घेणार आहे. ती अशा पद्धतीने आपण फोल्ड करून घेणार आहे. तर चला आता आपण पायपिंग कशी करायची ते बघूया. तर बघा, मी अगोदर राईट साईडनेची 2 इंचाची पट्टी ठेवून घेतलेली आहे, एक्स्ट्राची पट्टी मी कट करून घेत आहे <coughs> आणि बॅक साईडने आपण ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेत आहोत. म्हणजे बघा खूप सुंदर अशी आपली पायपिंग सहित आपली doormat design बनवून रेडी होणार आहे. वॉशेबल आहे, तुम्ही धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता. दिसायला पण खूप सुंदर दिसते, अगदी मार्केटसारखाच लुक आलेला आहे तिचा. कुणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी शिवलेली आहे पायपुसणी म्हणून. तुम्ही बघा, जेव्हा तुम्ही दारात टाकता तर नक्कीच आपल्या घराच्या दरवाजाची शोभा वाढणार आहे. आणि हिचं पाय पुसायला मन पण नाही होत आपलं, कारण की आपण खूप छान बनवलेली असते आणि असं वाटत पण नाही की आपण ती doormat म्हणून ठेवावी, ॲज अ टेबल मॅट म्हणून पण तुम्ही हिचा वापर करू शकता. खूप सुंदर दिसते. तर बघा, या कडेच्या बाजूने दुसऱ्या कडेच्या बाजूने पण मी वेगळ्या कलरची पट्टी घेतलेली आहे. माझ्याकडे एक कलरच्या पट्टी सेम नव्हते, त्यामुळे तुम्ही एकाच कलरच्या सेम पट्टी चारही बाजूने लावून घेऊ शकता. आणि बघा, ती आपल्याला एका साईडने डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तर अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ दाखवत असते, म्हणजे <coughs> जेणेकरून तुम्ही पण हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीची ही doormat design बनवू शकता. आणि बघा, आतील साईड आणि बाहेरील साईड फिनिशिंग सहित आपली doormat design बनवून रेडी झालेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली ही doormat design बनवून रेडी झालेली आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळ पण नाही लागत आणि थोडीशी थिक पण झालेली आहे. आपण पॅन्टचं कापड वापरलेलं आहे मध्ये आणि खाली घसरू नये म्हणून शॉपिंग बॅगचा पण वापर केलेला आहे. अतिशय सुंदर, सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर आता मी तुम्हाला दरवाजामध्ये पण ठेवून दाखवते. खूप छान आपली दरवाजाची शोभा वाढवणार आहे. त्याचबरोबर तुम्ही हे टेबल मॅट म्हणून पण वापरू शकता, carpet म्हणून पण वापरू शकता, floormat म्हणून पण वापरू शकता. तर तुम्हाला ही doormat design आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि तुम्ही पण टाकाऊतून टिकाऊ बनवा आणि कशी झाली तिचा फोटो पण मला टाका. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली ही doormat design खूप सुंदर अशी दरवाजामध्ये टाकली होती, तिची शोभा वाढत आहे आपल्या घराची दरवाजाची. नक्कीच तुम्हाला सर्वजण विचारतील कुठून विकत आणली तुम्ही, कारण की आपण ही घरीच बनवलेली आहे, पण तिचं लुक अगदी रेडीमेड मार्केटसारखीच जशी मार्केटमध्ये मिळते तशीच आपली ही पायपुसणी तयार झालेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.